फिटनेस स्टुडिओ लोणेरे आयोजित भव्य शरीर सौष्ठव स्पर्धा उत्साहात संपन्न. रायगड श्री मेन फिजिक्स रायगड दोन हजार पंचवीस व लोणेरे श्री स्पर्धेत असंख्य बॉडी बिल्डर यांनी घेतला सहभाग. कोकण body building and physique sports welfare association Alibag Raigad व महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन आणि इंडिया बॉडी बिल्डर्स फेडरेशन यांच्या संलग्न मान्यतेनं फिटनेस स्टुडिओ लोणेरे यांच्या वतीनं रुक्मिणीबेन मंगल कार्यालय कार्यालय गोरेगाव इथं रायगड श्री मेन फिजिक्स रायगड व लोणेरे श्री दोन हजार पंचवीस शरीर सौष्ठव स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. शरीर सौष्ठव स्पर्धेत लोणेरे श्रीसाठी लोणेरे गोरेगाव परिसरातील अनेक स्पर्धकांनी भाग घेतला होता. तसेच मेन फिजिक्स रायगड व रायगड श्री शरीर सौष्ठव स्पर्धेत जिल्ह्यातील अनेक बॉडी बिल्डर सहभागी झाले होते. रायगड श्री किताबवर संदीप उळे यांनी आपल्या नावाचा शिक्कामोर्तब केला तर मेन फिजिक्स रायगड दोन हजार पंचवीस किताब अलिबाग येथील महेश म्हात्रे यांनी पटकावला. बेस्ट पोझर अरुण पाटील तसेच लोणेरे श्रीचा विजेतेपद कौस्तिक टेंभे यांनी पटकवला. फिटनेस स्टुडिओ लोणेरेचे मालक व ट्रेनर अरफान डावरे यांच्या अथक मेहनतीनं तसेच गाई भानी लोखंडे व इतर सहकार्यांच्या मदतीनं आणि कोकण बॉडी बिल्डिंग फेडरेशन अलिबागचे ऑफिशियल अध्यक्ष ॲडव्होकेट किरण कोसमकर, सचिव सचिन पाटील, सहसचिव अनिकेत कदम मानगाव, स्वप्नील पाटील, शरद म्हात्रे व टीम तसेच स्थानिकांच्या सहकार्यानं पार पडलेल्या सफल शरीर सौष्ठव स्पर्धांचं चोहीकडून कौतुक होत आहे. यावेळी स्पर्धेसाठी प्रमुख मान्यवर एन आर ए ग्रुप संस्थापक अध्यक्ष उद्योगपती नरेशदादा अहिरे, पुणे येथून athlete mister Olympia Mateen Khan, ए चौधरी, याकूब मेमन, निलेश केसरकर, मानवाधिकार रायगड जिल्हाध्यक्ष रशाद करदमे, अमित कांबळे, चंद्रकांत गोरेगावकर, चंद्रकांत यादव, रियाज हुरजुक, टेंपाळे जमात अध्यक्ष अजित गजगे, अनुज गोरेगावकर, मुक्तार डावरे, ओंकार गोरेगावकर आदी अनेक मान्यवर, स्पर्धेसाठी अनुभवी निवडकर्ता, स्पर्धक व बहुसंख्येनं प्रेक्षक जनता उपस्थित होती. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Goregaon, Mangad.